तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, फार्मर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण शेवंती पिकाची लागवड केलेली आहे का? आणि जर केली असली तर तुमच्या बी शेवंती पिकावरती असल्या प्रकारचे मावा तुडतुड. शेतकरी मित्र हो, पहिले आठवडाभरचा पाण्याचा शेवंती पिकामध्ये जर पाणी नियोजन जर जमलं तर शेवंती पीक हे उत्कृष्ट प्रमाणे चांगलं येतं, नाहीतर त्याला बुरशीचा अटॅक जास्त लागतो आणि मूळकूज जास्त होते. तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? तर मित्रांनो, आपलं बुरशीनाशकचा प्र जास्तीत जास्त ड्रिचिंग ह्या शेवंती पिकामध्ये करणं गरजेचे असते, कारण की बुरशीचा अटॅक हा पिकाला हा पिकाला लवकर लागतो. कारण की बुरशी तर पाण्याचा नियोजन कसं करायला पाहिजे हे तर आज सांगणार आहे. तरी पण आपण शेवंती पीक किंवा शेवंतीचे रोपे लावले लावल्या दुसऱ्या दिवशी हा ड्रिचिंगचा हात झाला पाहिजे, म्हणजे झाला पाहिजे. बुरशीनाशक घ्या त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये मूळकूज होण्यासाठी पण, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, बुरशीनाशकमध्ये रोकं घ्यायचं आणि वाढीसाठी आणि फुटव्यासाठी हे घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला रिमोरा रिमोरा अळीसाठी एकदम बेस्ट काम करतं मित्रांनो, हे घ्यायचं. त्याच्यामध्ये प्रति पंप जर वीस लिटरचा पंप असला तर दोन तीन चमचे घ्यायचे आणि याच्यात दोनच दिलेले पण तीन घ्यायचे. आणि याचं प्रमाण जे आहे हे चाळीस मिली घ्यायचं, कारण की झाडं तुमचे छोटाले असले तर, जर झाडं तुमचे छोटाले असले तर चाळीस मिली घ्यायचं आणि हे तीन चमचे घ्यायचं. आणि रोकं आपलं एक चार चमचे जरी घेतलं तरी चालेल. अशा प्रकारे हा एक आळीसाठी आळी कंट्रोलमध्ये आणू शकतं.